श्री मनाचे श्लोक, श्री समर्थ रामदास स्वामी, वाचक विद्या पाटील. अल्पनिवेदन. श्री मनाचे श्लोक हा श्री समर्थ रामदास स्वामींनी मानव समाजाला दिलेला बहुमोल ठेवा आहे. मनाच्या श्लोकातून श्री समर्थांनी केलेला उपदेश समाजाच्या सर्व स्तरातील व स्थितीतील लोकांना अत्यंत मार्गदर्शक आहे. मन हे मनुष्याच्या बंधनाचे तसेच मोक्षाचे कारण आहे. मनाला योग्य वळण लावल्याशिवाय मनुष्याला ऐहिक किंवा परमार्थिक कल्याण साधता येणार नाही. यासाठीच समर्थांनी मनाला उपदेश केला आहे. श्री समर्थ रामदास स्वामी थोर योग्यतेचे महान तपस्वी पुरुष होते. धर्म, राजकारण, समाज, नीती, वाङ्मय इत्यादी विविध क्षेत्रातील त्यांचा अधिकार व कार्य असामान्य आहे. म्हणून त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागल्यास मनुष्याचे जीवन कृतार्थ व धन्य होईल यात शंका नाही. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री नये रे तुझ विन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा तया रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी कृत श्री मनाचे श्लोक 1. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. 2. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. 3. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सोडू नये तो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. 4. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. 5. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयाची, विकारे घडे हो जनीची.
6. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ बारू. 7. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसिरे नीववावे. 8. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परियंतरी सज्जना नीववावे. 9. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप सांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. 10. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाची स्वयं सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. 11. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधूनी पाहे, मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. 12. मना मानसी दुःख आणू नकोरे, मना सर्वथा शोक चिंता नकोरे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. 13. मना सांग पारावना काय झाले, अकस्मात ते राज्य सर्व बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. 14. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला, महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. 15. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडुनिया सर्व जाती. 16. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. 17. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनी जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. 18. मना राघवे वीन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिताम सर्व ही श्लाघ्यवाणे.
19. मना सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. 20. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. 21. मना वासना चुकवी एरधारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. 22. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरीनाथ लोकत्रयाचा. 23. न बोले मना राघवे वीन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही, घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. 24. रघुनायका वीन वायांशी नावे, जना सारिखे व्यर्थ का ओसवावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते नसोदे. 25. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैंचा, सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. 26. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला, करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. 27. भवाच्या भयेम काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर दाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. 28. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, मना वाक्यने मस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 29. पदी राघवाचे सदा ब्रीज गाजे, बळे बक्तरी पुरी पुशिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 30. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 31. महासंकटी सोडले देवजेने, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 32. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णितां शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
33. वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 34. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना, शिरी भारवाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 35. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, अनन्यासी रक्षितसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 36. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 37. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 38. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊन पाहे, अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 39. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 40. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी कल्पना पालटिंजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 41. बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परिना तुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोध विजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 42. बहुता परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे, दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 43. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे, रघुनायका वीन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो. 44. मनारे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे. 45. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहमता अकस्मात येऊनी लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. 46. मना जे घडी राघवे वीन गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली, रघुनायका वीन तोषी नाहे, जनी दक्ष तो लक्ष लावूनी पाहे.
47. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊ निराहे, गुणी प्रीती राखे क्रमु साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 48. सदा देव काजी झिजे देह त्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 49. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 50. नसे अंतरी कामना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 51. मदे मत्सरे सांडिला स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 52. क्रमी वेळ जो तत्व चिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 53. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 54. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी, टळेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 55. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्तिभावो जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 56. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, दया अंतरी क्रोध संताप कैंचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. 57. जगी होई जे धन्य या रामनामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. 58. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पनेलेश तोही नसावा. 59. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नवे रे नवे सर्वथा राम भेटी, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. 60. मना राम कल्पतरू कामधेनु, निधी सार चिंता मनी काय वाणू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता.
61. उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोक जीवी धरावा. 62. निज ध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद भेदे बुडाला, मना निश्चयो सर्व खेदे उडाला. 63. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडूनी वेवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. 64. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना. अति लोभ त्या क्षोभ होईल जाना, अति विषयी सर्वदा दैन्यवाना. 65. नको दैन्यवाने जिने भक्ती उने, अति मूर्ख त्या सर्वदा दुःख दुने. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हे मधामी विरामी. 66. नवे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैंचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. 67. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. करी संकटी सेवकांचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. 68. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. 69. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. 70. सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजेना पदा नित्य नेमे. मदालस्य हा सर्व सोडोणी द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. 71. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती. जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. 72. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिते कष्ट नाही. महाघोर संसार शत्रुजी नावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. देहे दंडनेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता न राहे. सदाशिव चिंतित से देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा.
74. बहुता परी संकटे साधनांची, व्रते दान उद्यापने ती धनाची, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी रामचिंती जसावा. 75. समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे, जीवा संशयो वाऊ गातो त्यजावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. 76. नवे कर्मना धर्मना योग काही, नवे भोगना त्यागना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. 77. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छंद निर्द्वंद हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. 78. अहो जानरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही, महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. 79. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची, भवाची जीवा मानवा भूल ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. 80. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते. 81. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो, समस्तामध्ये नाम हे सार आहे, तुझी तुळना तुळिता ही नसाहे. 82. बहु नाम या राम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना, विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. 83. जेने जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो, बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. 84. विठोने श्री वाहिला देवराना, तया अंतरी ध्यासरे त्या सिनेना, निवाला स्वयं तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. 85. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपुने मिला नेम गौरी हराचा, स्वयं ववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. 86. मुखी राम विश्राम तेथेच आहे, सदानंद आनंद सेवोनी राहे, तया विनतो शीन संदेहकारी, नीजदाम हे नाम शोकापहारी. 87. मुखी राम त्या काम बांधू शकेना, गुणे इष्टदारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी.
88. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. 89. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. 90. न ए रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम कानी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. 91. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. 92. अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे, हरी तिष्ठ तू तोषला नाम घोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे. 93. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेंचे. 94. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. 95. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणचे नामे, शुका कारणे कुंटनी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. 96. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी, पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. 97. मुखी नाम नाही तया मुक्ती कैंची, अहंता गुणे यातना ते फुकाची, पुढे अंत येईल तो दैन्यवाना, म्हणोनी म्हणा रे म्हणा देवराना. 98. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहुतारिले मानवी देहदारी, तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. 99. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी, तये माझी जाता गती पूर्वजांसी, मुखे रामनामावळी नित्यकाळी.